हत्येचा खटला आता बीड न्यायालयात चालणार आहे, कारण तशी विनंती सीआयडीच्या पथकानं कोर्टाला केलेली होती. बघा, सरपंच हत्या प्रकरणाचा जो सगळा खटला आहे तो आता बीड न्यायालयात चालणार आहे. आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, बीडमध्ये खटला चालवावा अशी मागणी होती, त्या संदर्भात अधिक काय सांगाल?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
santosh deshmukh हत्या प्रकरणाचा खटला पहिली सुनावणी जी आहे केज न्यायालयात पार पडली. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने SIT कडनं बीड विशेष न्यायालयाकडे एक अर्ज केला होता की santosh deshmukh हत्या प्रकरणाचा खटला केज न्यायालयाऐवजी बीड न्यायालयात चालवावा, कारण कायदा सुव्यवस्था आणि त्याचबरोबर हे संपूर्ण आरोपी केज भागातले आहेत आणि साक्षीदार देखील त्याच भागातले आहेत. या संपूर्ण प्रकरणावरती साक्षीदारावरती दबाव येईल आणि त्याचबरोबर संपूर्ण प्रकरण हाताळत असताना ज्यावेळेस आरोपी हे बीडमधून नेत असताना केजच्या न्यायालयात नेत असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि मसाजोग गाव लागतं, त्याच्यामुळं हा संपूर्ण खटला बीड न्यायालयात चालवावा अशी SIT कडनं विनंती करण्यात आली होती आणि त्याच्यावरती काल सुनावणी पार पडली. सरकारी विशेष वकिलाकडनं आपला युक्तिवाद करण्यात आला व आरोपीच्या वकिलाकडनं देखील युक्तिवाद करण्यात आला. न्यायालयाने हा निकाल राखीव ठेवला होता आणि तो आज निकाल देण्यात आलेला आहे. आता इथून पुढचा santosh deshmukh हत्या प्रकरणाचा खटला बीड न्यायालयात चालणार आहे.
योगेश, SITची विनंती आता कोर्टानं मान्य केलेली आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.